नमस्कार मित्रांनो, तर EPFO देणार तब्बल पन्नास हजार रुपयाचा बोनस, पण ही पूर्ण करावी लागणार अट. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे EPFO या संदर्भामध्ये. काय आहे नेमका व्हिडिओ, आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ई पी एफ खात्याच्या माध्यमातून आपण आपल्या निवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी आर्थिक तडजोड करत असतो. मात्र याच गुंतवणुकीच्या माध्यमातून वीस वर्षांनी अतिरिक्त पन्नास हजार रुपये मिळण्याची नामी संधी आहे. निवृत्तीनंतर आर्थिक चणचण भासू नये म्हणून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात ई पी एफ ओच्या माध्यमातून गुंतवणूक करतात. निवृत्त झाल्यानंतर गुंतवलेली हीच रक्कम नंतर कर्मचाऱ्याला पेन्शन म्हणून दिली जाते. दरम्यान ई पी एफ ओने नुकतेच एक मोठी घोषणा केली आहे. या घोषणेनुसार ई पी एफ ओतर्फे खातेधारकांना तब्बल पन्नास हजार रुपयाचा बोनस दिला जाणार आहे. मात्र हे बोनस मिळवण्यासाठी खातेधारकांना एका अटीची पूर्तता करावी लागणार आहे. ही अट पूर्ण केल्यावरच पन्नास हजार रुपये बोनस मिळू शकेल. तब्बल पन्नास हजार रुपयाची अतिरिक्त रक्कम मिळू शकते. ई पी एफ ओचे अनेक नियम लोकांना माहीत नसतात. यातील लायबिलिटी कम लाईफ बेनिफिट्स नावाचा एक नियम आहे. या नियमांतर्गत कर्मचाऱ्यांना पन्नास हजार रुपयाचा अतिरिक्त फायदा मिळू शकतो, पण त्यासाठी एक अट आहे. कितीही वेळा नोकरी बदलली तरी सतत वीस वर्षे एकाच ई पी एफ खात्यात गुंतवणूक केल्यास खातेधारकास तब्बल पन्नास हजार रुपयाची अतिरिक्त रक्कम दिली जाते. म्हणजेच सतत वीस वर्षे खातेधारकाने आपले ई पी एफ खाते बदलू नये, तसे केल्यास अतिरिक्त लाभ दिला जाईल, अशी ई पी एफ ओ संघटनेची अट आहे. केंद्र सरकारने प्रस्तावाला दिली मंजुरी. काही दिवसापूर्वी सबसिडीने ई पी एफ खाते न बदलता गुंतवणूक करणाऱ्या खातेधारकांना लॉयल्टी कम लाईफचा लाभ देण्याची शिफारस केली होती. केंद्र सरकारने देखील या प्रस्तावास मंजुरी दिली आहे. हा फायदा नेमका कोणाला मिळणार? लॉयल्टी कम लाईफचा फायदा देशातील लाखो लोकांना मिळणार आहे. ज्या खातेधारकाचे मूळ वेतन म्हणजेच बेसिक सॅलरी पाच हजार रुपयापर्यंत आहे त्यांना तीस हजार रुपयाची लॉयल्टी कम लाईफ मिळेल. ज्या लोकांचे मूळ वेतन पाच हजार एक ते दहा हजार रुपये असे असेल त्यांना चाळीस हजार रुपये दिले जातील. तर ज्या लोकांचे मूळ वेतन दहा हजार रुपयापेक्षा अधिक आहे त्यांना या नियमांतर्गत पन्नास हजार रुपयाचा लाभ दिला जाईल. या गोष्टीची घ्यावी लागेल काळजी. ई पी एफ खात्यात पैसे जमा करताना हे अतिरिक्त पन्नास हजार रुपये मिळवायचे असतील तर एक काळजी घ्यावी लागेल. नोकरी बदलताना सध्या चालू असलेली ई पी एफ खातेच कायम ठेवायचे, म्हणजेच नव्या नोकरीच्या ठिकाणी देखील पूर्वीच्याच ई पी एफ खात्यात रक्कम जमा करायची. तशी माहिती तुमच्या जुन्या आणि नव्या अशा दोन्ही कंपन्यांना द्यावी लागेल. तर मित्रांनो, ही होती खुशखबर. ई पी एफ ओतर्फे पन्नास हजार रुपयाचा बोनस मिळणार आहे. भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात ई पी एफच्या माध्यमातून ही गुंतवणूक केली जाते. आणि जर आपलं खातं नोकरी बदलली तरी एकाच ठिकाणी त्या ई पी एफ ओच्या खात्यात आपण रक्कम जमा केली तर हा या पन्नास हजार रुपये बोनसाचा फायदा हा नक्की मिळू शकतो. व्हिडिओ आपले आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.